आहे. आपण आज जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पहूर येथे आहोत आणि येथील काम हे अजूनही अपूर्ण अवस्थेत आहे. त्यामुळे येथील कामाचा मुहूर्त कधी निघणार असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून विचारला जात आहे. आपण ह्या ठिकाणी पाहू शकता की डिवायडरचे काम या ठिकाणी झालेलं नाही आहे. त्यामुळे कोणतेही वाहनं कोणत्याही बाजूने जातात, त्यामुळे या ठिकाणी छोटे मोठे अपघात होत असतात. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकतात की हा जो रस्ता आहे हा या ठिकाणी बनवण्यात आला नाही आहे. त्यामुळे वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्रास होत आहे. तसेच धुळीचा त्रास या ठिकाणी नागरिकांना होत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी की अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. पुलाच्या फरशी ह्या महामार्गावरील रस्त्याच्या बाजूला या ठिकाणी सुरक्षा कडे नसल्यामुळे या ठिकाणी एका मजुराचा मृत्यू या ठिकाणून पडून सनी झालेला आहे. तसेच काही दिवसापूर्वी पहूर येथील महात्मा फुले शिक्षण संस्थेचे शिक्षक असलेले शंकर भामेरे सर यांच्या मुलीचा मृत्यू या ठिकाणी अपघात होऊन झालेला आहे. त्यानंतर पहूर पत्रकार संघटनेमार्फत या ठिकाणी मोठा रस्ता रोको आंदोलन करण्यात आला होता. रस्ता रोको आंदोलन करण्यात आल्यानंतर त्या बाजूचा पूल ते काम पूर्ण करण्यात आले. आपण पाहू शकतात कशा प्रकारे या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना, वाहनधारकांना तसेच ग्रामस्थांना याचा त्रास मोठ्या प्रमाणात होत आहे. आपण आता वाघूर नदीवरील त्या बाजूच्या रस्त्याचीही परिस्थिती पाहणार आहोत. पुलाच्या बाजूला चालण्यासाठी हा रस्ता बनवण्यात आला आहे. ह्या रस्त्याची अवस्था आपण बघू शकतात की मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य या ठिकाणी आहेत. यामुळे या ठिकाणावरून कोणीच ये जा करत नाही आहेत. तरी संबंधित विभागाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आपण आता पुलाच्या त्या बाजूला जाणार आहोत आणि त्या बाजूला काय परिस्थिती आहे तेही बघणार आहोत.
ही वाघूर नदी आहे आणि ह्या वाघूर नदीपात्रावरच हा पूल बांधण्यात आलेला आहे. पहूर येथील वाघूर नदी पात्राजवळील दोघी बाजूचे जे रस्त्याचे काम अपूर्ण आहे ते त्वरित पूर्ण व्हावेत अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे. आता आपण पुलाच्या या बाजूला आलो असून या बाजूची परिस्थिती आपण पाहू शकता की ह्या ठिकाणी बघू शकतात आपण की या ठिकाणी काम अपूर्ण आहे. त्यामुळे वाहनधारकांसह पायी चालणाऱ्या ग्रामस्थांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत असतो. हे पाहू शकता तुम्ही की काम हे पूर्णपणे अपूर्ण अवस्थेत आहे. हे काम त्वरित पूर्ण करावे संबंधित विभागाने अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. तसेच या ठिकाणी पुलाच्या कडेलाही या ठिकाणी सुरक्षा कडं बनवण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. हे पाहू शकता आपण या ठिकाणी एखादी भरधाव वेगाने आलेले वाहन या ठिकाणावरून खाली जाऊ शकते. ही रस्त्याची परिस्थिती आहे. हा रस्ता त्वरित दुरुस्ती करण्यात यावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे. आता आपण या चौफुलीवर आलो आहोत आणि या चौफुलीवर आपण बघू शकतात की या चौफुलीवर एक रस्ता हा पाचोराकडे जातो, तर इकडील रस्ता हा छत्रपती संभाजीनगर महामार्गाकडे जातो आणि हा इकडील रस्ता हा जळगावकडे जातो. मात्र ह्या चौफुली आहे आणि ह्या चौफुलीवर कुठलेच फलक या ठिकाणी लावण्यात आले नाही आहे. त्यामुळे वाहनधारक नेमकं वाहनधारकांना कोणत्या रस्त्यानं कुकडे जावे हेच कळत नाही. त्यामुळे या ठिकाणी छोटे मोठे अपघात नियमित होत आहेत. तरी संबंधित विभागाने या ठिकाणी फलक लावावेत अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे.
या ठिकाणी आपण बघू शकतात की डिवायडरचे काम हे अपूर्ण अवस्थेत आहे. त्यामुळे बरेच वाहनधारक डायरेक्ट ह्या रोडावर येत असतात. हे बघा, रस्ते अपूर्ण असल्यामुळे या ठिकाणी धूळ मोठ्या प्रमाणात येत आहे आणि याचा वाहनधारकांचा, ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. इकडील बाजूसही बघू शकता आपण, या ठिकाणी काम अपूर्ण असल्याने या ठिकाणी वाहन भरधाव वेगाने आले तर या ठिकाणी खाली जाऊ शकते, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. तरी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या आपण परिस्थिती बघू शकता की ही परिस्थिती पहूर येथील जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील आहे. लवकरात लवकर येथील काम पूर्ण करावेत अशी मागणी येथील नागरिकांमधून केली जात आहे. तसेच या ठिकाणी समोरील बाजूस डिवायडर बसवण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे. तर हा दुसरा पुलाचे काम हे पूर्ण झाले आहे.